Hello friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत असणार 100% सांगते मी. तर चला मग आज जाऊया आपण chicago डाऊनटाऊनला आणि तिथे बघूया Air water Show. तर हा chicago डाऊनटाऊनचा सर्व रस्ता होता. त्याआधी सर्वात पहिल्यांदा आपण गाडी पार्क करूया. गाडी पार्किंगसाठी आम्ही घरून येतानाच तिकीट ऑनलाईन बुकिंग केलं होतं, कारण की इथे पार्किंग लवकर मिळत नाही. तर जेव्हा आपल्याला तिकीट बुकिंग करतो त्यावेळेस आपल्याला काही स्पेशल स्लॉट मिळतात, तिथे जाऊन आपण गाडी पार्किंग करायची. त्या अगोदर आपल्याला QR code मिळतो, तर तो स्कॅन केल्यानंतर आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते. तर आपली गाडी पार्क झालेली आहे. तर आता आपण बाहेर आलेलो आहोत आता इथे लिफ्टमधनं, आणि हे सगळे इथे तिकीट्स वगैरे पण त्याचं मशीन असतं इथे स्पेशल. इथे पार्किंगचे रेट आहे सर्व दिलेले.
तसं चार जण आहे आपण ना, गरज नाही.
आणि आता आपण मेन बाहेर चाललेलो आहोत.
समोर एकदम बसेल.
मोठी
मोती नाही, ते खाऊन खाऊन मोठी झाली म्हणून मोठी आहे.
<laughs> तर बघूया वेळ मिळाला तर जाऊ. आणि इथे अशा आंब्रेला लावले.
त्यांच्याकडे मोती नावाचा कुत्रा होता, तर ते खाऊन खाऊन मोती झाला.
हां. <laughs> आता आपण तिकडे चाललेलो आहोत एअर शो बघण्यासाठी. तर बाय वॉकिंग 20 मिनिट्स आहे. तर मस्त chicago बघत बघत जाऊया,
त्याला जर व्यवस्थित मग पडला तर
कारण की आम्ही उबर इथे करणार होतो, पण ती कार येण्यासाठी पण हाफ अन आवर दाखवत होतं. तर त्याच्यामुळे आता आम्ही बाय वॉकच करून जाणार आहोत, कारण की इथे गर्दी खूप आहे.
किती वेळ टाकत होती?
मस्त बारीक बारीक पाऊस येतो इथे. इकडे बघा सगळ्या कार पार्किंग केलेल्या आहेत. आणि इथे हे जे आहे तर
चांगला नाव आहे.
आता फर्स्ट टाइम तुम्हाला इथे हॉर्न ऐकवला असेल गाड्यांचा. तर डाऊनटाऊनमध्ये अशा आवाज येतात नेहमी.
पाठी.
तर हे ए किती क्यूट आहे.
हॅलो.
बांधून गेले
<laughs> इथे आज पाऊस पडतोय म्हणून बाहेर कोणी नाही दिसत आहे बसलेलं आहे, नाहीतर मस्त इथे बसून लोक कॉफी, चहा, स्नॅक्स याचा आस्वाद घेतात. Chicago मधली ट्रॅफिक आहे, तुम्ही इथे बघू शकता. एअर शो मुळे इथे खूप गर्दी दिसत आहे. आता आपण इकडे जाणार आहोत. तर आता आपण तिकडच्या साईडने चाललेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता सर्व लोक मस्त चेअर, बेडशीट वगैरे घेऊन चालले आहेत. हे ट्रॅफिक पोलीस इथले. बसायला जागा मिळते की नाही ते बघावं लागेल. आफ्टर करोना हा फर्स्ट टाइम इथे एवढा मोठा इव्हेंट होतोय. आणि असे जागोजागी इथे वॉटर फाउंटन असतात पाणी पिण्यासाठी, वॉशरूमची वगैरे सर्व सुविधा इथे अवेलेबल असते. जागोजागी तुम्हाला पोलीस वगैरे दिसतील सर्वीकडे सिक्युरिटीसाठी. मस्त एकदम.
चल गेला तो.
ही Chicago मधली बस आपण इथे बघत आहात. इथे अशा बस असतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे. आणि इथे आपण आलेलो आहोत air water show viewing party. Music पण चालू आहे इथे, समोरच तुम्हाला दिसला असेल.
आणि गारीगार <laughs> आईस्क्रीमचा पण गाडा इथे बसलेला. अमेरिकेमध्ये आईस्क्रीमचा गाडा तुम्हाला इथे दिसत असेल बघा. अशा प्रकारे आईस्क्रीम इथे विकलं जातं पब्लिक प्लेसला. आपण इथे एका बीचवरती आहोत. हे सर्व अमेरिकन नेव्हीचे विमान आहेत सर्व. स्पेशल टीम इथे सर्व आहे पोलिसांची.
ते पण थांबून बघतायत. <laughs>
हो, ते पण बघतायत. खूपच गर्दी. तुम्हाला तिकडे गेल्यानंतर तिकडे जो संपूर्ण एरिया सगळा फुल आहे. आता आपण इकडच्या साईडने जाऊया, बघू कुठे जागा मिळते का.
झाला का?
इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल लागलेले आहेत, पण इथलं आम्ही काहीच घेतलं नाही कारण की सर्व नॉनव्हेज होतं आणि आम्ही घरून टिफिन आणला होता, आम्ही तोच खाल्ला. इथे USला आल्यानंतर म्हणजे व्हेजिटेरियन असाल तर खूपच कमी ऑप्शन आहेत व्हेजिटेरियनमध्ये आणि ते पण असे पब्लिक प्लेसला गेल्यानंतर तिथे पण नाही मिळत म्हणजे व्हेजिटेरियन, त्यामुळे शक्यतो तर सोबतच कॅरी करावं लागतं आपल्याला घरून. आणि आपण इथे आलेलो आहोत बीचला. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते. मला पण इथे जागा मिळाली आहे, इथून छान दिसेल एअर शो. आणि इथला जो हा प्रोग्राम आहे तर US government हे ऑर्गनाईज करतो. इथे US military perform, त्यानंतर US airforce heritage flight आणि US navy legacy flight हे दोन्ही फर्स्ट टाईम एअर आणि वॉटर शो इथे परफॉर्म करणार आहेत. त्यामुळे पण इथे खूप गर्दी झालेली आहे आणि इथले लोक खूप इंटरेस्टेड असतात हे सगळं बघण्यात.
खाली येत आहे आता ना एक.
आपण बघत आहात वेगवेगळ्या प्रकारचे जे एअरक्राफ्ट आहेत तर ते इथे प्रदर्शन करत आहे. जे ब्लू कलरचं आहे ते US Navy Blue Angel. त्यानंतर जे आपण आता हे बघत आहात तर हे आहे US Navy F-35C Lightning. त्यानंतर US Navy Legacy Flight, US Air Force F-22, त्यानंतर US Air Force Heritage Flight with P-51, त्यानंतर US Coast Guard, Illinois Air National Guard, त्यानंतर Illinois National Guard 183 Security Force. त्यानंतर जे इथे chicagoचं फायर डिपार्टमेंट आहे तर त्यांची रेस्क्यू जी टीम होती तर ते कसं रेस्क्यू करता एखादं त्यांची म्हणजे रेस्क्यू करण्याची काय पद्धत आहे असे त्याचं प्रात्यक्षिक इथे त्यांनी दाखवलं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. समीत, क्लॅप क्लॅप क्लॅप. समीत, ते का बाजू सरक.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. रेकॉर्डिंग नको किती फ्रेम करता येते सगळी वरती बघ फ्रेम. बापरे,
हा.
सगळं फ्रेम करतात ते म्हणजे
हे बाप, ते पाहिलं का ते विमान कसं खाली येत? किती उंच गेलं ते.
काय झालं ते. क्लॅप.
ओ, तिकडे का रे पिल्लू? अजून कुठे बघ बरं.
स्लोली झालं ना सगळं तिथे.
तर आता प्रोग्राम झाला आणि आम्ही सर्व आता घरी चाललेलो आहोत.
तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.